नमस्कार, Action Fast News मध्ये आपले स्वागत. मीरा भाईंदर पांडुरंगवाडी सिग्नलजवळ अपघात टाळण्याकरिता 2011 ते 2025 पर्यंत सतत विभागाशी पत्रव्यवहार करून भुयारी मार्गाकरिता परवानगी मिळून सुद्धा आजपर्यंत भुयारी मार्गाचे काम सुरू झालेले नाही. त्याकरिता लोकशाही मार्गाने परशुराम साळवी हे बेमुदत उपोषणाला बसले आहे.
साहेब, आपला आता कोणता मुद्दा आहे?
माझा ह्या ठिकाणी जे आहे, लता मंगेशकर नाटक हॉलच्या समोर पांडुरंगवाडी जंक्शन, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 8 जुनं नवीन 48 या ठिकाणी 2011 पासून मी पाठपुरावा करतोय. या ठिकाणी अनेक वेळी लोकांचे रस्ता वळणताना अपघात वगैरे होत असतात. तर ते कुठेतरी आपण अपघात वाचवण्याकरता गोरगरिबांना कोणाचा अपघात होऊ नये, लोकांना काही प्रॉब्लेम झाला तर रस्ता वळणाला खूप त्रास होतो. या ठिकाणी पूर्ण ट्रॅफिक जाम असतो. तर या ठिकाणी 2011 पासून मी पाठपुरावा करत आहो राष्ट्रीय महामार्गाकडे. अनेक वेळी 2018मध्ये मंजूर झाल्यानंतरही लॉकडाऊन आला, लॉकडाऊनमध्ये रद्द झाला. लॉकडाऊन रद्द झाल्यानंतर परत आम्ही 2021मध्ये दिल्लीला सुद्धा मी जाऊन आलो, गडकरी साहेबांच्या इथे ते पत्रव्यवहार केले. सर्व कंटिन्यू 2011 पासून आम्ही आत्तापर्यंत 25 पर्यंत 15 वर्षाचा पाठपुरावा आमचा आहे. अनेक वेळी आम्हाला हातात नुसतं आश्वासन भेटते, पण पास झाल्यानंतरही काम का चालू होत नाही? 1.5 वर्ष, एक वर्ष राष्ट्रीय महामार्गाचे आपल्या सॉरी वाहतूक विभागचे देवीदास हांडोरे साहेबांनी अनेक कारणं दाखवून एक वर्ष काम थांबवून ठेवलं पुलाचं. राष्ट्रीय महामार्गाने लेखीमध्ये मला पत्र दिलेलं की 2 ते 3 महिन्यामध्ये आम्ही काम चालू करतो.
हा, मग जेव्हा एकनाथ शिंदे होते तेव्हा तुम्ही कंप्लेंट टाकली होती की नाही?
नाही, कंटिन्यू माझं 2011 पासून माझा कंटिन्यू प्रयत्न चालू आहे, पाठपुरावे चालू आहे.
मग आता तिकडनं काय रिप्लाय मिळाला तुम्हाला?
4/11/2023 रोजी राष्ट्रीय महामार्गाने देवीदास हांडोरे साहेब PI वाहतूक विभागाचे, त्यांच्या समक्ष राष्ट्रीय महामार्गाचे सुमित कुमार यांनी लेखितमध्ये मला पत्र दिलं का तुम्ही आंदोलन करू नका, आम्ही येणाऱ्या 2 ते 3 महिन्यामध्ये आम्ही काम चालू करतो म्हणून मला लेखी पत्र दिलेलं आहे राष्ट्रीय महामार्गाने. त्यानंतर ते काम होणं गरजेचं होतं, परंतु तसं झालं नाही. देवीदास हांडोरे साहेबांनी उलट त्याला मलम लावून, पेनाने लिहून, अनेक कारणं दाखवून, आमदार खासदार याची त्याची इलेक्शन हे ते दाखवून, रोड खराब हे ते अमुक दाखवून एक वर्ष पूर्ण काम थांबवून ठेवलं. त्यानंतर परत मी उपोषणचं हे केलं. आमचे काशीमिराचे PI साहेब राजेंद्र कांबळे साहेब यांनी मध्यस्थ करून हांडोरे साहेबाला बोलून ताबडतोब त्याचा मार्ग काढायला लावलं आणि त्या 7/11/2024 रोजी DCP साहेबांनी, बजोर साहेबांनी यांनी ताबडतोब दोन ब्रिजचं काम चालू करा म्हणून परवानगी दिली.
कांबळे साहेब.
आणि त्यानंतर 2 महिने, अडीच महिन्यापासून आज उद्या, आज उद्या, आज उद्या करून हांडोरे साहेबांनी हे काम थांबवलं. येणारा पाऊस डोक्यावर आहे. उद्या हे रद्द झालं ब्रिजचं काम, त्याला जबाबदार कोण आहे? पण ते एक दिवस आड करून या ठिकाणी लोक चे अपघात होतात, ऍक्सिडेंट होतात, याला हांडोरे जबाबदार आहे का? याला जबाबदार कोण राहणार?
बरं, आतापर्यंत किती ऍक्सिडेंट झालेले आहे?
2010 मध्ये 50-60 ऍक्सिडेंट व्हायचे. 27/7/2012 मध्ये मी सिग्नल बसवल्यानंतर 30चा आकडा आला. आज हे या महिन्याच्या 10 तारीखपर्यंत फक्त 27 ऍक्सिडेंट झालेले आहेत. जर मी सिग्नल बसवल्यानंतर या ठिकाणी 27 वर आणू शकतो, तर आमचा भुयारी मार्ग झाल्यानंतर शून्यवर का नाही येणार? म्हणजे यांना फक्त लोकांचा जीव वाचवण्याशी काही मतलब राहिलेला नाही आहे.
मग आताचा आता काय आहे? कोण आलं होतं का?
माझं जिथपर्यंत भुयारी मार्गाचं काम चालू करणार नाही, तिथपर्यंत या ठिकाणी मी उठणार नाही. आमरण उपोषणासाठी मी बसलोय.